Malegaon येथील स्वप्नपूर्ती नगर येथे सामाजिक कार्यकर्ते संजय महाले यांच्या वतीने अयोध्या येथील श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगाने घरोघरी भगवा ध्वज वाटून जनजागृती करण्याचा शुभारंभ मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावरती संपन्न झाला. नारळ वाढून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
रामचंद्र की जय. जय श्री राम, बोल जय श्री राम की
प्रभु रामचंद्र की जय. बोला सियावर प्रभु रामचंद्र की जय. रामचंद्र की जय. अयोध्या येथे येत्या बावीस तारखेला श्री प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा व मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात संपूर्ण हिंदुस्थानात साजरा होत आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून अयोध्यात परत आले, त्यावेळेस अयोध्या नव्हे संपूर्ण भारतात एक दिवाळी साजरी करण्यात आली. प्रत्येक घरात दिवाळीसारखा सण साजरा करण्यात आला. घराच्या अंगणात आमच्या माता भगिनींनी त्यावेळेस रांगोळ्या, सडा, दिवे, तशाचप्रमाणे आज सुद्धा अनेक वर्षानंतर प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि लोकार्पण सोहळा बावीस तारखेला होत आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक घरात आज सुद्धा येत्या बावीस तारखेला दिवाळी साजरी व्हावी. प्रत्येक घराच्या वरती भगवा ध्वज फडकावा, प्रत्येक घरात प्रभू रामचंद्राचा फोटो असावा. त्याच्यासाठी या मालेगाव तालुक्याचे दानशूर व्यक्तिमत्व, अखिल भारतीय मराठा महासंघाचे उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संजीवभाऊ महाले यांच्या नेतृत्वाखाली सर्व मालेगाव तालुक्यातील अयोध्यानगर येथील रहिवासी भगवा ध्वज घेऊन प्रत्येक घरी जाऊन तो ध्वज लावण्यात येणार आहे. आज आम्ही अयोध्यानगर येथे मोरिया गणपती मंदिर येथे, स्वप्नपूर्ती नगर येथे मोरिया गणपती मंदिर येथे नारळ, ज्येष्ठ नागरिकांच्या हातून नारळ वाढवण्याचा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केला आहे. आज नारळ वाढून अयोध्या नगर येथील प्रत्येक घरात, स्वप्नपूर्ती नगर येथील प्रत्येक घरात जाऊन बावीस तारखेच्या उत्सवाचा आम्ही प्रचार प्रसार करतो आहे. प्रत्येक घरी आम्ही भगवा ध्वज लावतो आहे. नुसतं अयोध्या नगर येथे नव्हे, स्वप्नपूर्ती नगर येथे नव्हे, पूर्ण मालेगाव शहरात ग्रामीण भागात संजू भाऊंच्या मार्गदर्शनाने आम्ही जाऊन गावोगावी जाऊन घरोघरी जाऊन त्या बावीस तारखेचा प्रचार प्रसार करतोय. भगवा ध्वज आजपासून आम्ही सुरुवात करतोय. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही सकाळपासून स्वच्छता मोहीमसुद्धा इथं राबवली आहे. प्रत्येक गल्लीबोळ आम्ही स्वतः संजू भाऊंच्या मार्गदर्शनाने झाडून विविध लोकउपयोगी कार्यक्रमसुद्धा आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार खे ग्रामीण भागात जे निराधार व्यक्ती आहेत त्यांना आम्ही कपडे वगैरे वाटप असे विविध कार्यक्रम आम्ही इथंच नव्हे तर आम्ही ग्रामीण भागात सुद्धा राबवले आहेत. सर्व या परिसरातील ज्येष्ठ नागरिक प्रभू रामचंद्राचे भक्त इथं उपस्थित झालेत, त्याबद्दल मी संजूभाऊ महाले परिवाराच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. बोला सियावर रामचंद्र की जय. बोला सियावर रामचंद्र की जय.
नमस्कार. अ, पाचशे वर्षापूर्वींचं स्वप्न जे होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर हे झालं पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण होत असताना आम्ही आमच्या वार्डाचं नावच स्वप्नपूर्ती आहे आणि या स्वप्नपूर्ती वार्डातनं सगळे नागरिक हा जो बावीस तारखेचा उत्साह आहे हा मोठ्या आनंदात साजरा करणार आहेत आणि त्या उत्साह साजरा करण्यासाठी सातत्याने ज्यांचा पुढाकार असतो वार्डातनं असं आमचे संजूभाऊ महाले, ज्यांचा प्रत्येक सामाजिक कार्य असेल, काही मंदिराचं काम असेल, जिथे कुठे त्यांना वाटत असेल तर आपलं नाव मोठं व्हावं ही त्यांची कधीच कुठे अपेक्षा नसते, परंतु आपल्या वार्डामध्ये सुशोभनीकरण व्हावं, आपल्या वार्डातल्या लोकांचा विकास व्हावा, आपल्या वार्डाचा विकास व्हावा असा नेहमीच त्यांचा ध्यास असतो आणि त्या ध्यासाने येत्या बावीस जानेवारीला जे अयोध्येमध्ये राम मंदिर बनत आहे तर राम मंदिराचा उत्साह संपूर्ण भारतात साजरा होत आहे, तोच उत्साह आपल्या वार्डात देखील साजरा व्हावा अशी त्यांच्या मनात एक इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि आज मकर संक्रांतीच्या या शुभ दिवसाला आपल्या संपूर्ण स्वप्नपूर्ती वार्डामध्ये, मंगलमूर्ती वार्डामध्ये संपूर्ण घराघरापर्यंत एक भगवा ध्वज आणि कॅलेंडराचं एक वितरण करण्याचं त्यांनी नियोजन केलं आणि त्यासाठी सर्व ग्रामस्थांना त्यांनी या ठिकाणी इन्व्हाइट केलं आणि प्रत्येक घरावर जसं गुढीपाडव्याच्या दिवशी आपण एक गुढी उभारतो तशी गुढी उभारावी, भगवा झेंडा उभारावा अशी संकल्पना त्यांच्या संजूभाऊंच्या मनात आली आणि ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी आज हजारोच्या संख्येने त्यांनी झेंडे तयार केले आणि प्रत्येक घरावर हा भगवा झेंडा त्या बावीस तारखेच्या दिवशी फडकवावा अशी त्यांची इच्छा तयार झाली. तर मी संपूर्ण स्वप्नपूर्ती वार्डातील संपूर्ण महिलांना आणि संपूर्ण जनतेला असं आव्हान करतो की येत्या बावीस जानेवारीला आपल्याला देखील दिवाळीपेक्षाही हा मोठा सण उत्साहात साजरा करायचा आहे. प्रत्येक घरातल्या महिलेने मी सांगेल की रांगोळ्या काढा, आपल्या घरावर जे आज झेंडे वितरण होत आहे ते झेंडे आजपासूनच लावा, बावीस तारखेपर्यंत आपल्या पूर्ण वार्डा हा भगवामय झाला पाहिजे असं मी सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो आणि संजू भाऊंचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की असेच कार्यक्रम येणाऱ्या दिवसात देखील त्यांनी सातत्याने राबवावेत. संपूर्ण वार्ड हा तुमच्या पाठीशी आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.
आम्ही हेच सांगू की बावीस तारखेला प्र रामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होणार आहे. त्या ठिकाणी आपण जाऊ शकत नाही, पण आपल्या घरापुढे, आपल्या गावात, आपल्या शेजारी पाजारी, मंदिर लांब कुठेही असले तिथे सगळ्यांनी दिवे लावायचे, सण साजरा करायचा, गुढी लावायची, झेंडे उभारायचे आणि घरी गोडधोड करून हा सण दिवाळीपेक्षाही जास्त साजरा करायचा, ही मी सगळ्या महिलांना नम्र विनंती करते. माझ्याकडून पूर्ण भाषण.
जे अयोध्यात राम आलेले आहेत, आपल्याकडे राम आलेलेच आहेत.
दर्शनाला, रामजींच्या दर्शनाला जाऊ, भजन कीर्तन करू, मुलांना मंदिरात दर्शनाला पाठवू, सडा रांगोळी करू.
सारखं आपलं मालेगाव एकदम सनसनाट होऊन उभं राहायला पाहिजे. सगळ्यांनी सांगायला पाहिजे मालेगावला काहीतरी आहे बुवा अयोध्येबद्दल, रामाबद्दल.
यावेळी मराठा महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मराठा महासंघाची दिनदर्शिका देखील प्रकाशन करत भगव्या ध्वजबरोबरच दिनदर्शिका देखील वाटप करण्यात आली. या उपक्रमामुळे परिसरातून संजय महाले व त्यांच्या सहकाऱ्यांचे यावेळी कौतुक करण्यात आले.
बावे येत्या बावीस तारखेला आपल्या मालेगाव शहरात, या भारतात, या भारताच्या बाहेर हा सण साजरा करत आहे. आपला राम जे भगवान आहेत, जे बावीस तारखेला त्यांचं तिथे अयोध्याला जेही काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम ते तिथे राबवणार आहेत. आपण पण इथे राबवायला पाहिजे. तर आपण आपल्या प्रत्येक महिलेला, पुरुषाला, या लहान मुलांना एकच विनंती आहे का प्रत्येकाने आपलं घर स्वच्छ ठेवावं, आपलं अंगण स्वच्छ ठेवावं, प्रत्येकाने आपल्या घरी झेंडे बांधावं, प्रत्येकाने आपल्या घरापुढे रांगोळी काढावं, दिवे लावा, मंदिरावर सगळ्यांनी सहसा प्रत्येक मंदिर एकदम स्वच्छ ठेवा आणि त्या दिवशी आकाश कंदील वगैरे गोडधोड करून आपला सगळ्यांनी तो मोठा सण साजरा करावा, ही नम्र विनंती आहे. आणि सगळ्यांनी बावीस तारखेला मिरवणुकीला सगळ्यांनी उपस्थिती लावावा. आणि आज जे काही आम्ही कॅलेंडर, भगवे झेंडे यासाठी वाटप आहेत का पूर्ण वार्ड म्हणजे स्वप्नपूर्ती नगर परिसर हा भगवा होऊन जावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहेत आणि प्रत्येकाला घरी जाऊन जाऊन झेंडे व कॅलेंडर वाटतो आहेत आम्ही. आणि आमची मराठा महासंघाची टीम व पदाधिकारी व आमचे मालेगावातले जे काही आपले नागरिक किंवा आपले वार्डातले सगळ्या माझ्या आया बहिणी बरोबर माझे काही मित्र या आमचा जो काही मित्रपरिवार आज इथे उपस्थित आहेत त्यांचा मी आभार मानतो.
नमस्कार, मी स्वप्नपूर्ती नगर मंगलमूर्ती मोरया गणेश मंदिरमधून बोलते. तर पाचशे वर्षानंतर आज हा योग जो आलेला आहे बावीस जानेवारीचा, तर आम्ही सगळेजण परत दुसऱ्यांदा दिवाळी, एका वर्षात दुसऱ्यांदा दिवाळी साजरी करणार आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या पद्धतीने साजरी करा. न घरी आकाशकंदील लावा, पण त्यांचं सगळीकडे रोषणाई करा, स्वयंपाकात गोड पदार्थ बनवा आणि सगळीकडे आनंद साजरा करा. पाच पाचशे वर्षानंतर हा योग आला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी दिवाळी म्हणूनच हा साजरा करा. नमस्कार.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर।
बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर।
हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर।
सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर।
जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे।
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे।
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला,
श्री राम।
राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा।
जय जय श्री राम।
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया। जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया। लिख कर राम नाम पत्थर पर पानी में था तैरा दिया। पानी में था तैरा दिया, पानी में था तैरा दिया। जागो हिंदू अब तो जागो, वक्त नहीं है सोने का। वक्त नहीं है सोने का, वक्त नहीं है सोने का। राम राज लाने का अवसर ऐसे ही नहीं खोने का। रामदूत हनुमान का नारा, रामदूत हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा। जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.